बाजारात केळीला कवडी मोलभाव, वाजवी बाजारभाव मिळत नसल्यानं शेतकरी चिंतातूर. एकीकडे कृषीप्रधान म्हणून गणल्या जाणाऱ्या आपल्या देशामध्ये शेतकऱ्यांच्या विविध शेतमालाला योग्य हमीभाव नाही, तर दुसरीकडे वारंवार होणाऱ्या अवकाळी पावसानं शेतकरी तुर्तास हवालदिल झालाय. बुलढाणा जिल्ह्यातील संग्रामपूर तालुक्यात येणाऱ्या पळशी झाशी शिवारातील हरिदास देवीदास वानखडे या शेतकऱ्याची 2 एकर शेतामध्ये केळी पेरली आहे. नुकत्याच झालेल्या 26 तारखेच्या पावसानं 2 एकर शेतातील झाडे केळीच्या मालासह पिकायला लागले आहेत. त्यातच सध्या केळीच्या मालाला भाव नसल्यानं व्यापारी वर्ग सुद्धा मनमानी करून शेतकऱ्यांची थट्टा करत आहे. सद्गुरू बनाना जळगाव जामोद येथील सध्याचे बोर्ड भाव 400 ते 450 प्रति क्विंटल आणि त्यापेक्षाही कमी आहेत. अशा प्रकारच्या भावानं शेतकऱ्यांच्या लागवड आणि इतर खर्चाचा कोणताही ताळमेळ लागत नसल्यानं कृषीप्रधान शेतात शेतकऱ्यांनी शेती करावी की नाही असा यक्ष प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा ठाकलाय. प्रशासन देखील याकडे लक्ष द्यायला तयार नाही, तर लोकनेते आपल्या निवडणुकीच्या व्यस्ततेत गुंग असल्यानं शेतकऱ्यांवर आत्महत्या करून जीवन संपवण्याशिवाय दुसरा कोणताच पर्याय उरला नसल्याची परिस्थिती सध्या निर्माण झाली.